Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. पिंपरी चिंचवड येथील वाय सी एम रुग्णालयातील निवासी डॉक्टरांनी अनिश्चितकालीन संप सुरू केला आहे. या संपामुळे रुग्णाची मोठी गैरसोय होत आहे आणि आरोग्यसेवा देखील ठप्प झाल्या आहेत. मात्र आपत्कालीन से रुग्णसेवकांसाठी डॉक्टर कार्यरत आहेत. कोलकाता येथील आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये एका निवासी महिला डॉक्टरवर बलात्कार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ वाय सी एम रुग्णालयातील निवासी डॉक्टरांनी काम बंद करून सुरू केलं आहे. या घटनेचा परिणाम राज्यभरात आणि देशभरात उमटत आहे. या संपाच्या निमित्तानं निवासी डॉक्टरांच्या संघटनेने सर्व सरकारी रुग्णालयामध्ये डॉक्टरांना योग्य सुरक्षा पुरवावी याची मागणी केली आहे. डॉक्टरांनी असेही स्पष्ट केलं आहे की संपाच्या काळात तात्कालीन रुग्णसेवा कोणताही अडथळा येणार नाही. या संदर्भात डॉक्टर स्वप्नील पाटील, रेजिडेंट फिजिशियन यांनी दिली. संपामुळे रुग्णाची अवस्था बिकट झाली असल्यामुळे अनेक रुग्ण अनेक रुग्णांना आवश्यक उपचार मिळत नाही आणि तिथं अडचणी देखील येत आहेत. रुग्णालयातील आरोग्यसेवा ठप्प झाल्यामुळे रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांची मोठी गैरसोय होत आहे, अशी माहिती पिंपरी चिंचवड प्रतिनिधी यांनी दिली.
We want justice. We want justice. Raise your voice and hands. We want justice. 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 Raise your hands and make us sir. We want justice. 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 We want justice.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.